मुंबई फेस्टिव्हल 2024 अंतर्गत आयोजित टर्बो स्टार्ट चर्चासत्रातून नाविन्यपूर्ण संकल्पना पुढे येतील. स्टार्टअपची राजधानी म्हणून देशात आपल्या राज्याला ओळखलं जातं. आज झालेल्या चर्चासत्रातून अधिकाधिक नाविन्यपूर्ण संकल्पना सुचवणारा स्टार्ट अप जर एखादा उद्योग करण्यासाठी पुढे आल्यास शासन सहकार्य करेल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बाॅम्बे स्टॉक एक्सचेंज इथं मुंबई फेस्टिव्हल 2024 अंतर्गत मुंबई फेस्टिव्हल रिंगिंग बेल सोहळा आणि टर्बो स्टार्ट चर्चासत्र उद्घाटन कार्यक्रम मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी पर्यटन मंत्री गिरीश महाजन, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, पर्यटन सचिव जयश्री भोज, मुंबई फेस्टिव्हल सल्लागार समितीचे अध्यक्ष तथा उद्योगपती आनंद महिंद्रा, पर्यटन संचालक डॉक्टर BN Patil, MTDCच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा, मुंबई स्टॉक एक्सचेंजचे अधिकारी सुभाष केळकर, मुख्य संनियंत्रण अधिकारी के कमला, विज क्राफ्ट संस्थेचे संस्थापक सबा जोसेफ यांची उपस्थिती होती. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, मुंबई फेस्टिव्हल 2024 अंतर्गत टर्बो स्टार्ट या चर्चासत्रात मान्यवरांनी मांडलेले विचार निश्चित सर्वांना मार्गदर्शक ठरतील. कोणत्याही नाविन्यपूर्ण संकल्पना अंमलात येण्यासाठी त्यावर अगोदर विचारविनिमय आणि मंथन होणं आवश्यक असतं. मुंबई फेस्टिव्हलच्या माध्यमातून या नाविन्यपूर्ण विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळाले आहे. यामध्ये अनेक तज्ज्ञ मान्यवर आहेत. देशातील सर्वाधिक स्टार्ट अप आणि युनिकॉर्न हे एकट्या महाराष्ट्र राज्यात आहेत. कृषी क्षेत्रात 40% स्टार्ट अप काम करत आहेत, ही समाधानाची गोष्ट आहे. राज्यात अधिकाधिक रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी आणि राज्याच्या विकासासाठी स्टार्ट अप महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील, असे उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
I think today, when we look at the issues of sustainability, I think the startup ecosystem has a great role to play into the issues of sustainability, because we have to make lives of people easy. We have to make it better. Ease of living is the key. And I think that is possible only when we innovate, we create new ideas, we make those ideas marketable. And I'm happy that it is happening.
उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की, भारतात झालेल्या G20 परिषदेचं ब्रीदवाक्य हे वसुधैव कुटुंबकम एक पृथ्वी, एक कुटुंब, एक भविष्य अशी संकल्पना आहे. या माध्यमातून पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारून सर्वांच्या विकासाला प्राधान्य देण्यात आलं आहे. शाश्वत विकासासाठी आपल्याला भविष्याचा वेध घेऊन विकास धोरणं ठेवली पाहिजेत. सध्या हे जग जागतिक हवामान बदलाच्या प्रश्नाला सामोरं जात आहे. जागतिक हवामान बदलामध्ये सर्वाधिक 3 प्रभावित देशांपैकी एक भारत हा आहे. आपल्या देशातील बदलतं हवामान बदल लक्षात घेऊन शेती आणि उद्योगांच्या विकासासाठी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान येणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या नाविन्यपूर्ण उपाययोजना सुचवणाऱ्या स्टार्टकरिता शासन सहकार्य करून सुचवलेल्या उद्योगांमध्ये गुंतवणूक करेल, असंही ते म्हणाले. मुंबई फेस्टिव्हल 2024मध्ये गेले 5 दिवस अत्यंत नाविन्यपूर्ण कार्यक्रम ठेवले आहेत. मनोरंजन आणि विविध स्पर्धांचा संगम असलेला महोत्सव आगामी कालावधीत नक्कीच या आपल्या वैविध्यपूर्ण उपक्रमांनी ओळखला जाईल, असंही उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुंबई फेस्टिव्हल 2024 टर्बो स्टार्ट अंतर्गत पृथ्वीच्या संवर्धनासाठी या विषयावरील चर्चासत्रात स्वदेश फाउंडेशनचे अध्यक्ष रोनी स्क्रूवाला, ड्रीम 11चे व्यवस्थापक संस्थापक रिपीट ड्रीम 11चे संस्थापक हर्ष जय, इनमोबी ग्लोबल बेसचे संचालक विकास अग्निहोत्री, टर्बो स्टार्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकट राजू यांनी या चर्चासत्रात सहभाग घेतला, तर आयेशा फिरिदी यांनी या चर्चासत्राचं सूत्रसंचालन केलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अवकाश तंत्रज्ञान क्षेत्रात 8 वर्ष कार्यरत असलेले अंकिता भाटेजा आणि राघव शर्मा, कचरा व्यवस्थापनात कार्यरत असलेले कबाडीवाला, आधुनिक तंत्रज्ञान वापरून तयार केलेल्या लिव्ह प्रोटेक कंपनीच्या कामाबद्दल डॉक्टर राजा विजयकुमार आणि अलोक शर्मा यांचा सत्कार करण्यात आला.
Today, when our Honorable Prime Minister, who chaired the G20, talked about Vasudhaiva Kutumbakam, the entire world is one family, one world, one family, one future. It was not a mere sentence, a phrase. It was what he really meant and what the world really wants.